हॅलो, नमस्कार. मी आत्ता एक व्हिडिओ करते बसल्या बसल्या, बाहेर चालली आत्ता मी एका कामासाठी. म्हटलं बसल्या बसल्या थोडा व्हिडिओ करू. मी कारमध्ये आत्ता, म्हणजे उबर टॅक्सीमध्ये आहे. तर आपण सगळे यूट्यूब पाहतो ना, बरेच जणं पाहतात आणि खूप माहिती मिळते आपल्याला. तर त्यामध्ये मी आणि विनू पण पाहतो खाण्यापिण्याचे यूट्यूबवर जे लोकं टाकतात खाण्यापिण्याचे व्हिडिओ किंवा कुठे गेलं याच्यावरती फिरायला वगैरे गेलो तर तिथली माहिती देतात. तर असेही चॅनल आम्हाला आवडतात. तर त्यातला पहिला नंबर 1 चॅनल म्हणजे श्वेता मेहेंदळेचा, दुसरा चॅनल सुकीर्तजीचा आणि तिसरा एक्सप्लोअर फूड विथ अलका. हे 3 नंबर मी देते. आणि हे जे दोघं जणं आहेत, सुकीर्त आणि अलका, हे खाण्यापिण्याचे जे व्हिडिओ करतात ना, तर त्याच्यामध्ये ती त्या पदार्थाचं पूर्ण तो पदार्थ कसा आहे तो दाखवतात. म्हणजे उदाहरणार्थ आता मोदक असेल तर मोदकाची पारी कशी जाड आहे का पातळ आहे, यातलं सारण गोड आहे का गोड आहे, आणि नंतर ते त्याची प्राईस काय, आणि मग तिथं गेल्यावर ते खाताना कसं वाटतंय वगैरे वगैरे सगळं सांगतात, ते मला आवडतं. आणि श्वेता मेहेंदळेचे पण आणि सुकीर्तचं जे फिरायला जातात ना ते व्हिडिओ मला जास्ती आवडतात दोघांचे. खाण्यापिण्याचे तर सुकीर्तचं आवडतं, पण फिरायला जे जातात ना आणि मग तिथलं जे दाखवतात ना ते, तर ते जास्ती आवडतं मला. म्हणजे असं वाटतं की आपण तिथंच पोचलो की त्यांच्याबरोबरच आहोत की काय असं वाटतं. त्यामुळे सध्या तरी हे 3 नंबर आहेत. आता अजून बरंच काय काय बघू आणि मग त्याचा नंबर मी सांगेन पुढच्या पुढच्या व्हिडिओत, असं नाही सांगणार. अजून आता बरेच पाहायला लागतील ना त्याच्याकरता नंबर जर लावायचे झाले तर. तर एक नंबरचा दुसरा, एक नंबरवर आता दुसरा कुठलाही चॅनल येऊ शकतो ना, म्हणजे मी मजा करते पण मी असं सांगते. तर म्हणजे आता 1-2 जे मी नंबर सांगितले ते जवळपास सारखेच आहेत, पण नंबर लावायला लागतात ना. आता कुठला तरी एक नंबर, कुठला तरी 2 नंबर लावायला लागतो ना. तर त्याच्यामध्ये हे श्वेता मेहेंदळे 1, सुकीर्त 2 आणि अलका जे आहेत ना, अलकाचे जे video explore food with Alka, तर मला ना तिचा ड्रेस वगैरे मस्त खूप मला आवडतो. ड्रेस, कानातलं, गळ्यातलं, जी नेलपेंट वेगवेगळ्या रंगाची नेलपेंट लावते ते आवडतं मला. आणि तिचा आवाज असा भसाडा नाही, एकदम मृदू असं छान एकदम, सगळ्यांचेच म्हणजे भसाडे आवाजच नाहीत कुणाचेच भसाडे आवाज नाहीत. आणि त्यांना व्हिडिओ शूट करताना कशावर फोकस करायला पाहिजे हे आवडतं त्यांना, म्हणजे हे त्यांना समजतं जास्ती असं मला वाटतं. तर मग माझं पण युट्यूब चॅनल आहे 2009 सालापासनं. तर तिथे मी असे छोटे छोटे टाकत असते, म्हणजे पूर्वी टाकायचे, म्हणजे बदकांना ब्रेड घालताना किंवा छोटी छोटी पिल्लं जर बदकींबरोबर जात असतील तर ते, किंवा मी गाणी म्हणायचे ते पण मी ना पूर्वी डिजिटल कॅमेरानी हे सगळे व्हिडिओ क्लिप्स घ्यायचे आणि अपलोड करायचे. तर आता मला परत यूट्यूब चॅनलवर ॲक्टिव्ह व्हावं असं वाटलं आणि मी आता ॲक्टिव्ह झाली आहे. तर तुम्ही पण माझ्या व्हिडिओ चॅनलला बघत जा, व्हिडिओ चॅनलवर काय काय आहे, बरंच काय काय आहे. मी पण तिथं जिथं जिथं जाईन तिथं छोटे छोटे धबधबे त्याचे व्हिडिओ टाकलेत आणि असं बरंच काय काय टाकलं तिथे. तर मग मी चला तर मग आता मी हा व्हिडिओ संपवते इथेच. आता थोड्या वेळाने मी जाईनच, मला जिथं जायचं तिथं मी जाईनच आता थोड्या वेळात. आणि आज हा हवा इतकी मस्त आहे ना की असं वाटतं ना मला चालतच राहावं, चालतच राहावं. आणि मला पावसाळा म्हणजे पाऊस सुरू झाला ना की मला हे आवडतं, म्हणजे पावसाळा सुरू झाला की माझी तब्येत लगेच सुधारते आणि मला लगेच छत्री घेऊन लगेच चालत जावंसं वाटतं. म्हणजे इथं असल्यापासून नाही, तिकडे भारतात असल्यापासून पण असंच की पाऊस सुरू झाला की मी बाहेर पडायचं, चालायचं मस्तपैकी छत्री घेऊन. चला तर मग हा जरा व्हिडिओ लांबला, तर मग भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.